नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. संक्रांत म्हटलं की तिळाची पोळीही आलीच. चला तर मग आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने तिळाची पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कमीत कमी साहित्यामध्येही पोळी तयार होते. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती आपण आता पाहू. मी इथे एक वाटी कणिक भिजवून घेतली आहे. चपातीला भिजवतो त्याचप्रमाणे एक वाटी गूळ आहे, साजूक तूप, भाजलेले शेंगदाणे, वेलची पावडर व तीळ. सुरुवातीला आपण कढई गरम करायला ठेवली आहे व त्याच्यामध्ये जे अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत ते घालून घेऊ व छान असे खरपूस रंगावरती तीळ भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली ती पोळी छान अशी खमंग लागेल. तर आपले दोन ते तीन मिनिटांमध्ये हे तीळ छान भाजून तयार होतात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ काढून घेऊ व चांगले थंड करून घ्यायचे तीळ आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घालून घेत आहोत, जेणेकरून पोळी छान तयार होईल व एक वाटी किसून घेतलेला गूळ. आपण इथे गुळाऐवजी गूळ पावडरचाही वापर करू शकता. व मी इथे अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे, जेणेकरून आपल्या पोळीला छान चव व सुवास येईल. व चिमूटभर मीठ. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाची चव चांगली लागते. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दोन मिनटं मी फिरवून घेणार आहे, जेणेकरून सर्व हे असं एकजीव होईल. तर पाहूया, चांगलाच हे मिक्स झालेलं आहे, त्याचा गोळा तयार होत आहे, पाहू शकता. मी आता हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेत आहे व व्यवस्थित हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं. मी आता ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेते, जेणेकरून ह्याला छान असं बाइंडिंग येईल. आपण इथे तुपाऐवजी दोन मिनटं फिरवून घेतला तरी ह्याला चांगलं तेल सुटतं, जर तूप घालायचं नसेल तर. आता मी इथे पोळीची तयारी करून घेते. मी इथे तांदळाची पिठी, कणिक व वरून लावण्यासाठी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. आता आपण थोडासा पिठाचा गोळा घेऊन तांदळाच्या पिठीमध्ये घोळवून घेतलेला आहे व आपण मोदकाची पारी तयार करतो त्याप्रमाणे मी याची पारी तयार करून घेते व जे आपण सारण तयार केलेलं आहे ते घालून घेऊया. सारण आपल्याला चांगलं दाबून भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पोळी छान अशी खमंग व खुसखुशीत तयार होईल. तर अलगद हाताने याला दाबून व्यवस्थित असा हा गोळा मिटवून घ्यायचा, जास्त बाहेर द्यायचा नाही, नाहीतर आपलं सारण बाहेर येऊ शकतं. बघू शकता, छान असा हा आपला गोळा तयार झालेला आहे. अलगद असा हा गोळा हाताने फिरवून घ्यायचा व्यवस्थित व तांदळाच्या पिठीमध्ये घोळवून घेऊया. व वरून थोडेसे दोन्ही बाजूला तीळ लावून घ्यायचे, जेणेकरून पोळी आणखीन दिसायला सुंदर दिसेल व अलगद हाताने याला लाटून घ्यायचं. तांदळाची पिठी लावल्यामुळं पोळी छान अशी खुसखुशीत तर होतेच, पण पटकन अशी पोळपाटावर फिरते, अजिबात चिटकत नाही खाली. पाहू शकता, छान अशी पातळ अशी लाटून घ्यायची आहे पोळी, जेणेकरून छान अशी खुसखुशीत तयार होईल. मी पोळी थोड्याशा लहानच करून घेत आहे, आपण आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठी करू शकता. मी आता तवा गरम करून पोळी घालून घेतली आहे त्याच्यावरती. दोन मिनिटांमध्ये आपण पोळी परतवून घेत आहोत. अगदी व्यवस्थित अशी परतली जाते, कुठेही चिटकत नाही तव्याला. मी आता वरून तूप सोडत आहे. आपण इथे तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. बघू शकता, छान अशी आता आपली टम्म पोळी फुगलेली आहे. खरपूस असं हिला भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला तूप लावून घ्यायचं, जेणेकरून चव चांगली येईल. चांगली खरपूस भाजून घेतल्यामुळं पोळी टिकायला दहा ते बारा दिवस पोळी आरामात टिकते.
बघू शकता छान अशी आता मी हिला भाजून घेतलेली आहे. अगदी कमीत वेळामध्ये ही पोळी तयार होते. बाहेरच्या प्रवासाला जर कुठे जाणार असाल दहा बारा दिवस तर ही तुम्ही पोळी नक्की घेऊन जाऊ शकता. आरामात टिकते, काही टेन्शन नाही. आपण आता आणखीन एक मी गोळा करून दाखवत आहे. पारी तयार करून घेतली व आपण पुरणाचा जसा मुटका तयार करून घेतो त्याच पद्धतीने मी सारणाचा मुटका तयार करून त्या पारीमध्ये घालून घेतलेला आहे व अलगद हाताने ह्याला मिटवून घेत आहे. जास्तही भार द्यायचा नाही, नाहीतर सारण बाहेर येऊ शकतं. हे कणिक थोडी आपल्याला घट्टच मळायची आहे चपातीपेक्षा, जेणेकरून पोळी छान अशी तयार होईल, सारण बाहेर येणार नाही. अलगद असं लाटून घ्यायचं. पाहू शकता ही आपली पोळी व्यवस्थित अशी पोळपाटावर सरकते व अजिबात कुठेही फुटलेली किंवा पोळपाटाला चिटकलेली नाही, जेणेकरून ही पोळी पटकन तयार होते. आपण हे सारण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळं एकजीव झालेला आहे व कुठेही आपल्याला गुळाचे खडे किंवा काही लागत नाही, त्याच्यामुळे पोळी फुटण्याचं अजिबात टेन्शन नाही. तर मी तव्यावर घालून घेतलेली आहे. अलगद हिला पलटवून घ्यायचं. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपली पोळी छान अशी खमंग भाजली जाईल, कुठेही करपणार नाही. पाहू शकता ही पोळी ही छान अशी आपली टम्म फुगलेली आहे. सर्व पोळ्या टम्म अशा फुगून तयार होतात पटकन, अगदी कमीत कमी वेळामध्ये, जेणेकरून पोळ्या छान अशा तयार होतात. मी आता पलटवून घेत आहे व दोन्ही बाजूलाही खरपूस असं भाजून घ्यायचं. मी वरून तूप सोडत आहे. आपण इथे तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही. आपण आपल्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावू शकता. तूप लावल्यामुळं पोळीची टेस्ट आणखीन वाढते व छान अशी खमंग लागते पोळी. पाहू शकता आता आपण व्यवस्थित अशी पोळीला भाजून घेतलेली आहे. मी इतर पोळ्याही अशाच प्रकारे करून घेते. अगदी कमीत कमी वेळामध्ये ह्या पोळ्या तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही, पटकन अशी तयार होते. अजिबात म्हणजे गूळ मेल्ट करा किंवा बाकीचं काही ह्याच्यामध्ये आपण अजिबात वापर केलेला नाही बेसन किंवा मैद्याचा. आपण या गव्हाच्या पिठामध्ये पटकन अशा पोळ्या तयार करून घेतलेत. व हे सारण तुम्ही दोन ते तीन महिन्यासाठी ठेवू शकता फ्रीजमध्ये उरलेलं, व कधी हवे असतील त्यावेळेला गरमागरम ह्या पोळ्या करून खाऊ शकता. व मुलांच्या टिफिनमध्येही देण्यासाठी ही चांगली अशी एक रेसिपी आहे आणि मेन म्हणजे पौष्टिक आहे. त्याच्यामुळं ही पटकन अशी तयार होणारी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा व रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.